आजची जी कथा आहे ना, ती खरं तर वरवर खूप साधी वाटते, पण तिच्यात व्यवसाय आणि आयुष्य बदलून टाकणारे काही मोठे सिद्धांत लपलेले आहेत असं म्हणतात.
अगदी. ही कथा आहे मुंबईच्या रस्त्यावरच्या एका भिकाऱ्याची, जो पुढे जाऊन एक यशस्वी व्यावसायिक बनतो.
आणि आपण आज ह्याच कथेच्या खोलात जाणार आहोत, कारण ही फक्त एक म्हणजे एक काल्पनिक गोष्ट नाहीये.
बरोबर. ही श्रीमंती आणि यशामागच्या मानसिकतेचं एक उत्तम उदाहरण आहे. आपण आज या कथेत दडलेले पाच महत्वाचे धडे पाहणार आहोत. हे असे धडे आहेत जे आपल्याला कुठेतरी माहीत असतात, पण आपण त्याकडे अं, दुर्लक्ष करतो.
चला तर मग सुरुवात करूया. कथेची सुरुवात होते मुंबईच्या एका गजबजलेल्या ट्रॅफिक सिग्नलवर.
हम्म, सकाळची वेळ आहे, गाड्यांचे आवाज, धूर, उन्हाळा.
आणि अशा वातावरणात एक भिकारी बसला आहे. तो खूप निराश आहे, चिडलेला आहे.
आणि इथेच त्याच्या समस्येचं मूळ आहे की नाही? त्याची संपूर्ण मानसिकता घेण्यावर केंद्रित आहे. तो सतत विचार करतोय की लोक मला काय देतील, मला काहीतरी मिळालं पाहिजे.
हो, तो स्वतःला एक बळी समजतोय आणि आपल्या परिस्थितीसाठी इतरांना दोष देतोय, विशेषतः एका काळ्या मर्सिडीजमध्ये येणाऱ्या श्रीमंत माणसाला.
अगदी. तो त्या माणसाला कंजूस समजतो, कारण तो रोज त्याला बघतो, पण तो माणूस त्याला कधीच पैसे देत नाही.
आणि ही चीड त्याच्या मनात रोज वाढत जाते. तो विचार करतो की एवढा श्रीमंत माणूस पण गरीबाला मदत करायला.
हो, ही एन्टायटलमेंटची भावना आहे, म्हणजे मला मिळायलाच हवं असं वाटणं. जोपर्यंत तो या विचारात अडकला आहे, तोपर्यंत तो पुढे जाऊच शकत नाही.
मग एक दिवस त्याचा संयम संपतो.
हम्म.
तीच मर्सिडीज गाडी सिग्नलवर थांबते आणि तो थेट गाडीच्या काचेवर टकटक करतो.
आणि इथून कथा एका वेगळ्याच वळणावर जाते.
गाडीची काच खाली होते आणि तो त्या श्रीमंत माणसाला, ज्याचं नाव डॉक्टर बुक आहे, थेट विचारतो, सेठ, तुम्ही एवढे श्रीमंत आहात, पण मला आजपर्यंत एक पैसाही का दिला नाही?
आता बघा, तो व्यावसायिक त्याला पैसे देण्याऐवजी किंवा दुर्लक्ष करण्याऐवजी एक असा प्रश्न विचारतो जो त्या भिकाऱ्याच्या विचारांना मुळापासून हादरून टाकतो.
काय विचारतो तो?
तो शांतपणे म्हणतो, मी एक व्यावसायिक आहे. मी मूल्याच्या देवाणघेवाणीवर म्हणजे व्हॅल्यू एक्सचेंजवर विश्वास ठेवतो. मी तुला पैसे का देऊ? त्या बदल्यात तू मला काय देऊ शकतोस?
अरे वा, हे ऐकून तो भिकारी तर चक्रावलाच असणार.
अगदी. तो म्हणतो, मी एक भिकारी आहे, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काय असणार?
साहजिक आहे.
आणि त्यावर त्या व्यावसायिकाचं उत्तर, तेच या कथेचा केंद्रबिंदू आहे. तो म्हणतो, जर तुझ्याकडे मला देण्यासाठी काहीच नाही, तर मग तुला माझ्याकडून काही मागण्याचाही अधिकार नाही.
आणि गाडी निघून जाते.
हो, पण ते शब्द त्या भिकाऱ्याच्या डोक्यात घर करून राहतात. मी खरंच काहीतरी देऊ शकतो का, हा प्रश्न त्याला त्या रात्री झोपू देत नाही.
खरंच हा विचारच किती वेगळा आहे. आपण नेहमी विचार करतो की समोरच्याकडून काय मिळेल.
तेच ना. आणि इथेच त्याच्या बदलाची सुरुवात होते. तो घेण्याच्या मानसिकतेतून बाहेर पडून देण्याबद्दल विचार करू लागतो.
दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला आपल्या झोपडीजवळ काही सुंदर रानफुले दिसतात.
आणि त्याला काहीतरी आठवतं, बरोबर?
हो, त्याला आठवतं की एकदा त्याने असंच एक फूल एका रडणाऱ्या लहान मुलाला दिलं होतं आणि ते बघून तो मुलगा हसला होता.
म्हणजे त्याला एक आशेचा किरण दिसतो.
अगदी. तो विचार करतो, मी पैसे नाही देऊ शकत, पण ही फुलं तर देऊ शकतो. तो ती फुलं तोडतो आणि सिग्नलवर जातो. आता तो फक्त कटोरा पुढे करत नाही.
तर जो कोणी त्याला पैसे देतो, त्याला तो बदल्यात एक फूल देतो.
आणि इथे आपल्याला मिळतो आपला पहिला धडा. लोकांकडून फक्त अपेक्षा ठेवण्याऐवजी स्वतः प्रथम मूल्य निर्माण करा. Create value first.
मूल्य म्हणजे व्हॅल्यू, म्हणजे समोरच्याला काहीतरी देणं जे त्याच्यासाठी महत्वाचं आहे.
बरोबर. आत्तापर्यंत तो काहीच व्हॅल्यू देत नव्हता, पण जेव्हा तो फुलं देऊ लागला तेव्हा तो लोकांना क्षणभर का होईना आनंद देत होता. त्यांच्या चेहऱ्यावर एक छोटंसं हसू आणत होता.
आणि याचा परिणाम तर लगेच दिसला असणार?
नक्कीच. लोकांचं त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. ते त्याला आता फक्त एक भिकारी नाही, तर एक फूल देणारा माणूस म्हणून पाहतात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आता लोक त्याला पूर्वीपेक्षा जास्त पैसे देऊ लागतात.
आणि त्याच्या स्वतःच्या मनातही एक आत्मविश्वास जागा झाला असेल की नाही, तो आता फक्त मागणारा नाही, तर काहीतरी देणारा बनला आहे.
अगदी बरोबर. हा त्याच्या आत्मसन्मानासाठी खूप मोठा बदल होता. काही दिवसांनी तोच मर्सिडीजवाला व्यावसायिक पुन्हा सिग्नलवर भेटतो.
यावेळी मात्र भिकारी न घाबरता त्याच्या गाडीजवळ जातो.
हो, आणि आत्मविश्वासाने म्हणतो, आज माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीतरी आहे.
वा!
तो व्यावसायिक हसतो, खिशातून शंभर रुपयांची नोट काढतो आणि त्याला देतो. भिकारी आनंदाने त्याला दोन फुले देतो. पण जाताना तो व्यावसायिक त्याला एक छोटा पण खूप महत्वाचा सल्ला देतो.
काय सल्ला देतो तो?
तो म्हणतो, छान, पण एक गोष्ट लक्षात ठेव, पुढच्या वेळी आधी फुले दे आणि मग पैसे माग.
आधी द्या, मग मागा.
हो, आणि हा आहे आपला दुसरा धडा, घेण्याआधी द्या. Give before you ask. यामागे एक शक्तिशाली मानसशास्त्रीय तत्व आहे.
काय आहे ते?
त्याला लॉ ऑफ रेसिप्रोसिटी किंवा परस्परतेचा नियम म्हणतात. जेव्हा आपल्याला कुणीतरी अनपेक्षितपणे काहीतरी देतं, तेव्हा आपल्या मनात नकळतपणे एक सामाजिक बांधिलकी निर्माण होते. आपल्याला वाटतं की आपण त्या व्यक्तीचं ऋण फेडलं पाहिजे.
पण यात धोका नाही का? म्हणजे एखाद्यानं फूल घेतलं आणि पैसे दिलेच नाहीत तर?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. सुरुवातीला धोका वाटू शकतो, पण सुपरमार्केटमधले फ्री सॅम्पल्स आठवा. ते तुम्हाला आधी चव घ्यायला देतात, काहीतरी देतात.
हो, बरोबर.
जेणेकरून तुम्हाला ते उत्पादन खरेदी करण्याची प्रेरणा मिळेल. सॉफ्टवेअर कंपन्या फ्री ट्रायल देतात. मॉडेल तेच आहे. जेव्हा तुम्ही आधी देता, तेव्हा तुम्ही एक व्यवहार नाही तर एक संबंध निर्माण करता, विश्वास निर्माण करता.
अच्छा, म्हणजे तो व्यावसायिक त्याला एक प्रकारे मार्केटिंगचा खूप मोठा नियम शिकून गेला.
अगदी. आणि भिकारी लगेच तो सल्ला अंमलात आणतो. तो आता लोकांना आधी हसून एक फूल देतो आणि मग ते स्वतःहून त्याला पैसे देतात.
त्याचा धंदा आता अजून वाढतो.
पण लवकरच एक नवीन अडचण उभी राहते.
बरोबर. त्याची रानफुलं खूप लवकर संपून जायची. फुले संपली की तो पुन्हा पाहिल्यासारखाच निराश.
हम्म तो पुन्हा संधी साधून त्या व्यावसायिकाला आपली अडचण सांगतो. तेव्हा तो व्यावसायिक त्याला आणखी दोन महत्वाचे धडे देतो, जे त्याच्यासाठी अक्षरशः गेम चेंजर ठरतात.
आणखी दोन धडे?
हो. तो त्याला सांगतो, तू दोन चुका करतोयस. पहिली, तू फक्त वस्तू विकतोयस, त्यासोबत जोडलेल्या भावना आणि कथा नाही.
आणि दुसरी?
आणि दुसरी, तू तुझा माल योग्य ग्राहकाला विकत नाहीयेस.
वस्तू नाही, भावना विका आणि योग्य ग्राहकाला विका. हे थोडं म्हणजे समजायला कठीण आहे, सोपं करून सांगतो. तिसरा धडा आहे, वस्तू नव्हे तर भावना आणि कथा विका. Sell emotions, not just the product. लोक वस्तू खरेदी करत नाहीत, तर त्या वस्तूमुळे त्यांना मिळणारा अनुभव किंवा भावना खरेदी करतात. ॲपल फक्त फोन नाही विकत, तर स्टेटस आणि सिम्प्लिसिटीची भावना विकतं.
ओके, आणि हा मुद्दा त्या भिकाऱ्याला कसा कळतो?
त्याला एका घटनेतून कळतो. एकदा सिग्नलवर एका गाडीत एक जोडपं जोरजोरात भांडत असतं.
हम्म
त्याला वाटतं की यांना फुलांची जास्त गरज आहे. तो धाडस करून त्या दोघांना एक सुंदर फुलांचा गुच्छ देतो आणि म्हणतो, तुमच्यासाठी.
आणि मग?
ते फूल पाहून त्यांचं भांडण अचानक थांबतं, त्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि त्यांच्यातला तणाव निवळतो. त्या स्त्रीने खुश होऊन त्याला पाचशे रुपये दिले.
पाचशे रुपये?
हो. त्या दिवशी त्याला साक्षात्कार होतो. तो फक्त फुले विकत नाही, तर तो आनंद, प्रेम, सलोखा विकत आहे. त्या जोडप्याने पाचशे रुपये फुलांसाठी नाही, तर त्यांच्या नात्यात आलेल्या त्या एका सकारात्मक क्षणासाठी दिले होते.
योग्य ग्राहक.
तो याच घटनेत आहे. आपला माल योग्य ग्राहकापर्यंत पोचवा. Target the right customer. त्यांनी तीच फुले जर ऑफिसला जायच्या घाईत असलेल्या एखाद्या माणसाला दिली असती, तर त्याला कदाचित पाच दहा रुपये मिळाले असते.
पण भांडणाऱ्या जोडप्यासाठी त्या फुलांचं मूल्य खूप जास्त होतं.
अगदी. यालाच मार्केटिंगमध्ये टार्गेटिंग म्हणतात. तुमचं उत्पादन प्रत्येकासाठी नसतं. तो भिकारी आता हुशार झाला होता. तो आता जोडपी, उदास चेहरे किंवा लहान मुलं असलेल्या गाड्या शोधू लागला.
यानंतर त्याचा कायापालट होतो. तो आता भिकारी राहत नाही, तो एक व्यावसायिक बनतो.
बरोबर. तो फुलांचा छोटा व्यवसाय सुरू करतो. तो आता फाटके कपडे घालत नाही. त्याच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वास आणि डोळ्यात एक चमक असते.
आणि इथेच पाचवा धडा येतो का? हो, इथेच पाचवा आणि शेवटचा धडा येतो. काही महिन्यांनंतर तो आता एक छोटा पण यशस्वी व्यावसायिक बनलेला असतो. तो पुन्हा त्या मर्सिडीज मालकाला भेटायला जातो, पण यावेळी सल्ला घ्यायला. तो त्याला विचारतो, मी या व्यवसायाला अजून मोठं कसं करू शकेन?
वा, म्हणजे तो तिथेच थांबला नाही. ही गोष्ट त्या मूळ कथेत स्पष्टपणे नसली तरी त्याच्या प्रवासाचा तोच पुढचा टप्पा असायला हवा, की नाही?
अगदी बरोबर. आणि हाच पाचवा धडा आहे. सतत मोठा विचार करा आणि स्वतःमध्ये सुधारणा करत राहा.
Think big and continuously improve. यश एका जागी थांबून मिळत नाही. त्यानं भीक मागण्यापासून सुरुवात केली, मग तो फुल विक्रेता झाला, मग भावना विकणारा व्यावसायिक झाला. हीच ग्रोथ माइंडसेट आहे.
तर या एका साध्या कथेतून आपल्याला व्यवसायाचे आणि आयुष्याचे पाच मोठे धडे मिळाले. आपण ते पुन्हा एकदा पाहूया का?
नक्की.
एक, लोकांकडून अपेक्षा करण्याऐवजी स्वतः प्रथम मूल्य निर्माण करा.
दोन, घेण्याआधी द्या, रेसिप्रोसिटीचा नियम.
तीन, फक्त वस्तू विकू नका, तर त्यासोबत जोडलेल्या भावना आणि कथा विका. चार, आपला माल योग्य ग्राहकापर्यंत पोहोचवा.
आणि पाचवा, सतत मोठा विचार करा आणि स्वतःमध्ये सुधारणा करत राहा.
हे पाची धडे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत आणि याची सुरुवात होते ती फक्त एका विचाराच्या बदलाने. मी काय घेऊ शकेन या प्रश्नाऐवजी मी काय देऊ शकेन.
हा एक छोटासा बदल आपल्या आयुष्यात खूप मोठे सकारात्मक परिणाम घडवू शकतो.
हो, हे केवळ व्यवसायासाठीच नाही, तर आपल्या नात्यांमध्ये, आपल्या कामाच्या ठिकाणी सगळीकडेच लागू होतं. मूल्य निर्माण करणे हीच खऱ्या अर्थाने श्रीमंतीची पहिली पायरी आहे.
खरंच ही कथा आपल्याला खूप काही शिकवून जाते.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या कथेत भिकाऱ्याकडे देण्यासाठी फुले होती, जी एक भौतिक वस्तू आहे. पण विचार करा, जेव्हा आपल्याकडे देण्यासाठी कोणतीही भौतिक वस्तू नसेल, तेव्हा आपण कोणते मूल्य निर्माण करू शकतो?
हम्म.
आपलं ज्ञान, आपली कला, आपला वेळ किंवा अगदी एक साधं स्मितहास्य आणि कौतुकाचे दोन शब्द, या अमूर्त गोष्टींची देवाणघेवाण आपण आपल्या दैनंदिन जीवनात अधिक प्रभावीपणे कशी करू शकतो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.